नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 760 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3860 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 279 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 234 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4161 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 663 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3905 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 612 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 928 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1816 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3962 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अहमदपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1378 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3981 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4198 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 228 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1510 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4039 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4178 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 712 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 269 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3810 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1742 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4210 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 361 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4062 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4210 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1520 क्विंटलची, कमीत कमी दर 3860 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 772 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4140 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 6109 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 5380 क्विंटलची, कमीत कमी दर 3225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 15,866 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 255 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा, आवक 1515 क्विंटलची, कमीत कमी दर 3451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 459 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3984 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4167 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 1108 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4072 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4196 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 8478 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 201 क्विंटलची, कमीत कमी दर 3995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 663 क्विंटलची, कमीत कमी दर 3701 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3851 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4010 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4080 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 3636 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4114 रुपये क्विंटल.
जळगाव सोयाबीन लोकल आवक 228 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 960 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4193 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 461 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4165 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4238 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 274 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.